Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
विट्यात पाटील गटाच्या नगरसेवकांसह बाबर गटाचाही विशाल पाटलांना पाठिंबा. आजी माजी नगरसेवकांची विशाल यांना मोठी ताकद. वंचितच्या आंबेडकरांचीही सभा संपन्न.
11वी 12वी सायन्स, नीट, JEE, CET, नाटा अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi royal academy of science Vita. कारण
इथे मिळतो number 1 result,
number 1 teaching quality,
number 1 infrastructure,
आमचा सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट,
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आणि म्हणूनच इथं गुणवत्ता हेच संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश Shri Rajlakshmi royal academy of science Vita येथे.
खानापूर आटपाडी विधानसभेचे दिवंगत आमदार अनिल बाबर यांचे पुत्र सुहास बाबर व राष्ट्रवादीचे अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट वैभव पाटील हे युतीसोबत, तर नगरसेवक, समर्थक व कार्यकर्ते बंडखोर उमेदवार विशाल पाटील यांच्यासोबत असल्याचं चित्र पुन्हा एकदा विट्यात दिसून आलंय. आज विटा येथे अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांच्या प्रचार सभेसाठी वंचित बहुजन आघाडीचे सुजात आंबेडकर यांच्या उपस्थितीत सभा संपन्न झाली. विट्याचे माजी उपनगराध्यक्ष ॲडव्होकेट सचिन जाधव, ॲडव्होकेट धर्मेश पाटील, माजी नगरसेवक ॲडव्होकेट विजय जाधव, महेश कदम, प्रताप सुतार, संजय तारळकर, भालचंद्र कांबळे, संजय कांबळे, राहुल कांबळे, गणेश गायकवाड, सुनील गायकवाड, रुद्राप्पा साबळे, अनिल निबाळकर, राजू भोसले, सुधीर भंडारे, रामभाऊ दांडेकर, मंगेश चौगुले व गणेश चौगुले आदींनी या अगोदरच विशाल पाटील यांना पाठिंबा दिला होता. परंतु आज पुन्हा अनेक जण विशाल पाटील यांच्याबरोबर दिसले. माजी नगरसेवक रवींद्र कदम व ज्ञानेश्वर शिंदे यांनी आज विशाल पाटील यांना पाठिंबा दिल्यानं विशाल पाटलांची आणखीन ताकद वाढली आहे. सत्तारूढ गटातील 7 ते 8 व माजी 8 ते 10 नगरसेवकांनी विशाल पाटील यांना ताकद दिल्यानं विट्यातील वातावरण विशाल पाटील यांच्या बाजूनं पूर्णपणे आहे. यामुळं विरोधी गटाच्या पायाखालची जमीन सरकली असून त्यांची चांगलीच हवा टाईट झाली आहे. आज माजी केंद्रीय मंत्री प्रतीक पाटील, ॲडव्होकेट सुजात आंबेडकर यांच्यासह अनेकांनी मनोगत व्यक्त केली. माजी उपनगराध्यक्ष ॲडव्होकेट सचिन जाधव, माजी नगरसेवक ॲडव्होकेट विजय जाधव, ॲडव्होकेट धर्मेश पाटील, रवींद्र कदम, संजय तारळकर, संजय कांबळे, महेश कदम, विजय जाधव, ज्ञानेश्वर शिंदे, रविनाना भिंगारदेवे, डॉक्टर राजन भिंगारदेवे, प्रफुल्ल भिंगारदेवे, शेखर भिंगारदेवे, संजय लकडे, रोहन कांबळे, राहुल कांबळे, गणेश गायकवाड, रोहित पाटील, सुनील गायकवाड, गजानन सुतार, अजित साबळे, प्रकाश साबळे, वसीम मुल्ला यांच्यासह अनेकांनी विशाल यांना ताकद दिली. तसेच विश्वजित कदम यांचे विश्वासू सहकारी विठ्ठल साळुंके, अजित पवार गटाचे हर्षवर्धन बागल, जयंत पाटील गटाचे सुशांत देवकर, शेखर भिंगारदेवे, शशिकांत कोरे यांच्यासह अनेक विरोधी गटातील मंडळींनी विशाल पाटील यांच्याबरोबर राहण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे विटा आणि परिसरात विशाल पाटील यांच्या पाठीमागे मोठी ताकद निर्माण झाली. एकीकडे नेते असले तरी दुसरीकडे जनता मात्र विशाल पाटील यांच्याबरोबर जात असल्याचं चित्र सध्या दिसतंय. Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.